नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
कैलासवासी वसंतराव नाईक तांडावस्ती सुधार योजनेअंतर्गत आमदार नितेश राणे यांनी शासनाकडून पत्रव्यवहार करून आणि सातत्याने पाठपुरावा करून vaibhavwadi तालुक्यातील 4 विकास कामांचा 30 लाख रुपयांचा निधी आणलाय. या निधीतून 4 गावातील तांडावस्ती तसेच धनगरवाडी सौर दिव्यांनी उजळून निघणार आहे. दानोली येथे संरक्षक भिंत अज्ञात वाहनाने धडक दिल्याने पूर्णपणे जमीनदोस्त झाली आहे. ही घटना आज पहाटेच्या सुमारास घडली आहे. सदर भिंत ही वन खात्याच्या भागात येत असल्याने त्या ठिकाणी वन खात्याने आपल्या निधीतून ती भिंत त्वरित दुरुस्त करावी, अन्यथा मोठा अपघात होऊ शकतो अशी भीती येथील ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. vengurla तालुक्याचा डोंगरी क्षेत्र उपगटमध्ये समावेश करण्यात आला असून या तालुक्यातील 46 महसूल गावे समाविष्ट करण्यात आली आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार व पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या विशेष प्रयत्नातून या डोंगरी क्षेत्र योजनेत वेंगुर्ले तालुक्याचा समावेश करण्यात आला आहे. sindhudurg नगरी येथील जिल्हाधिकारी वस्तीत उभी करून ठेवण्यात आलेली स्विफ्ट कार बुधवारी पहाटेच्या सुमारास आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. रात्रीच्या वेळी अचानक लागलेल्या आगीत कारचा मागचा भाग, टायर व इंजिन जळून खाक झाले. लोकसभा निवडणुका जवळ आलेल्या असताना ठाकरे गटाच्या एका महत्त्वाच्या नेत्याला मोठा धक्का बसलाय. मुंबई हायकोर्टाने अनिल परब यांना रत्नागिरीतील दापोली येथील त्यांचं साई रिसॉर्ट पाडण्याचे आदेश दिलेत. साई रिसॉर्ट अनधिकृत असल्याचे हायकोर्टामधील सुनावणीमध्ये स्पष्ट झाले. त्यामुळे अनिल परब आणि सदानंद कदम यांना 4 आठवड्यात हे रिसॉर्ट पाडावं लागणार आहे.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.